माझे एकच आहे, झाड से दोस्ती करना है सबको. आपका दोस्त का नाम क्या है? आपका दोस्त का नाम क्या है? झाड की. प्रत्येक सोसायटीमध्ये झाडं आहेत. फक्त एक सर्वे करा मुलांमध्ये, हे झाडाचं नाव काय? तिथनं दोस्ती करायचं असेल तर आधी त्याचं नाव काय, त्याचा गुण काय, तो काय करतो, त्याला काय लागतं, ते त्यांनी आपल्याला नंतर काय मिळतं, हे आधी हे कळलं तर आपण त्याची काळजी घेऊ शकतो. झाडं लावायचं सोपं आहे, निसर्गाने एक शक्ती त्यांना दिलेली आहे, पण त्यांना सांभाळण्याची, त्यांना कधी काय लागतं. झाडं लावण्याची तीन उपकार आहेत. तुम्ही झाडं लावायला सुरू केलं तर पहिली गोष्ट पेशन्स. 6 महिने लागतात, 8 महिने लागतात, कधी काही काही पाम झाड कधी कधी 12 महिने लागतात एक सीड जर्मिनेट व्हायला. तेवढी पेशन्स तुमच्याकडे असेल तर ते झाड होतं, नाही तर नाही होत. आज घातलं, उद्या बघितलं, खुदरून खुदरून बघितलं, ते मरणारच. पहिली गोष्ट काय, पेशन्स ठेवून कामं करायची. आणि ते पेशन्स आपल्याकडनं गेलेले, त्याच्यामुळे भरपूर काय नुकसान होत चालले. सगळ्याला आपल्याला इन्स्टंट पाहिजे असा एक भावना निर्माण व्हायला लागले. नाहीतर मी पैशानी विकत घेतो हे पण भावना आलेले. मी पैशानी विकत घेतो ते शक्य, निसर्ग विकत घेणं शक्य नाही. दुसरी गोष्ट, झाड वाढायला लागले त्याला काय पाहिजे? तुम्हाला जे पाहिजे ते मिळत असतं. कधी ते ग्रो झाल्यानंतर, त्याच्या अगोदर त्याच्याकडनं माझ्या हे फायदा हे फायदा मिळणार नाही. आधी तुम्हाला त्याला काय पाहिजे, ते कुठे जगणार. काही लोक आपण कुंडीमध्ये लावतो, काही लोक जमिनीमध्ये लावतो. जमीन म्हणजे त्याचे घर, कुंडी म्हणजे आपण बनवलेले एक कृत्रिम घर. कृत्रिम घरात काही ठेवलं तर कधी पण पडू शकतो. त्यामुळे त्याला काय पाहिजे, पॉटमध्ये घालताना काय कसं तयार करायला पाहिजे, पाणी साठायला नको पहिली गोष्ट, त्याच्यातलं असलेले सत्व मरायला नको, हे दोन गोष्ट तुम्ही लक्षात ठेवले. तिसरी गोष्ट, पानं पडतात, हिरवे पानं पडले, त्याच्यावरती पाणी घातले किडे नक्की होणार, ते काढायचे. दुसरी गोष्ट, तुम्ही हे इथे बघताय, इथे मी मुद्दामून ठेवलेले, हे मुद्दाम तुमच्याकडे असतात, फंक्शन असतात, सगळे असतात, फक्त फक्त पाकळ्या काढून तुम्ही वाळून घ्या, त्याचे पावडर करा, तुमचे जे आवडीचं झाड आहे त्याच्यावरती घाला. ह्याच्यात पोटॅशियम आहे, पोटॅशियम केमिकल तुम्ही घालू नका, ह्याच्याली मिळालेले सत्व.
त्या झाडाला आवडतं, मला काय आवडतं ते द्यायचं नाही, त्याला काय आवडतं दिलं का झाड वाढणार. ह्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा विचार करायला सुरू करतो, पर्सनल लाईफमध्ये भरपूर काही चेंजेस होतात. काही लोकांना आपण आपलं दुश्मन समजून घेतलेला असतो, कळतं की हा माझा मित्र आहे, माझ्यावरती वरडला का, त्याच्यावरती प्रेम होतं, ते त्याच्याकडनं ते व्हायला नको, ते कळायला हे तुम्हाला मार्गदर्शक होईल. ह्या जगात कुठली वस्तू परफेक्ट नाही आहे का कुठली वस्तू? आणि एकमेकांवरती अवलंबून आहेत. फक्त अबायोटिक, ज्याच्यात जीव नाही, तसंच ते पाच सत्व आहे, सूर्य, लाईट, वायू, जल, भूमी, हे रिजनरेट नाही होत, ते मेंटेन करतात आपोआप, त्यामुळे आपल्याला सीझन भेटतात. बाकी वस्तूचं आयु फिक्स आहे. आपण जे इन्व्हेंट केलेले वस्तू आहे त्याचे आयुष्य एवढं वाढून ठेवलेले आपण, आता ते मोठं प्रॉब्लेम झाले. कुठली? प्लास्टिक. ड्युरेबिलिटी जास्त पाहिजे म्हणून आपण प्लास्टिकला जन्म घातले. हे आपल्याला विचार हळूहळू मनात येईल. हे उपक्रम करण्याच्या पाठीमागे माझे एकच उद्देश आहे, पैसा नाही. माझ्या मनात एक भावना होती, मला एक असली बेल्ट लावलेले पॉकेट पाहिजे. लोकांना बघतो आपण 1200-1500 लोक आणतात, तुम्ही मला द्या, मी 250 रुपये मध्ये बनवून देईन, तुमच्या वस्तू आहे. त्याच्या नंतर निसर्ग ऑटोमॅटिकली येत. माझ्या पॅन्टनी होत असेल तर मी प्लास्टिकनी काय करू शकतो, गोळा करून कोणाला तरी देऊया, जे काय यूज करू शकतील, त्याचे काहीतरी उपयोग शोधू शकतील. घरात कचरा, ह्या बिल्डिंग कॉम्प्लेक्समध्ये किती कचरा काढणार आहेत? कचरा काढणारे ह्या बिल्डिंगमध्ये किती असणार? जास्तीत जास्त 10 लोक असतात. कचरा करणारे किती लोक आहेत? समजा 100 लोकांनी विचार करून कचरा टाकायला लागले, त्यांचे काम व्यवस्थित होईल आणि डेडिकेटेड होईल आणि त्यांना पण काम करायला एक इच्छा होईल. हेच भावना आपण, मी जे शिकलेले झाडं लावून लावून शिकलेले, माझे अंदाजाने मला जे माहिती आहे कमीत कमी एक 5000 ते 7000 झाडांबद्दल मी कोणालाही सांगू शकतो. ह्या जगात 2.5 लाखपेक्षा झाडं आहेत, त्याच्यात प्रकार वेगळी, पण फाउंडेशन एकही आहे, जर्मिनेशन, मेंटेनन्स आणि त्याचे खाण. ते देतात, निघून जातात. आता सगळे आपण बोलताना डिस्कशन केलं, सूर्यकिरण पडतात पण झाडांवरती पानावरती धूळ पडलेले, होणार काय? नाही होणार. तिथपासून आपली तयारी असायला पाहिजे. माझी झाड दुसरी गोष्ट, जोपर्यंत आपलं होत नाही तोपर्यंत आपण काही करत नाही. करतो काय काय? समजा रस्त्यावरती जाताना कोणी शिव्या देत असतो, कोणी पडलेलं असतो, कोणी हसत असतो, मला काही होत काय, मला संबंध नाही त्यांची. जेच वस्तू तुमच्या घरातल्या मुलांना फक्त खरचटलं, डोळ्यातनं पाणी निघतं, निघतं की निघतं? ते भावना, ते इमोशन तुम्ही झाडांबद्दल, निसर्गाबद्दल ठेवले तर ऑटोमॅटिकली तुमच्या मनात पण आहे काहीतरी करायचं. तुम्ही पण करू शकता, माझ्यापेक्षा चांगलं पण करू शकता, लिमिट नाही त्याला. हेच आपल्याला आज दाखवून द्यायचे. मी इथे आलो, सरांनी भेटलं, म्हणजे कारण हे यांच्या 31 डिसेंबर यांची बर्थडे, त्या दिवशी हे साहेब पण भेटले, हे साहेब पण भेटले, त्याच्यानंतर 8 दिवसात पण, म्हणजे फक्त 5 महिन्यात आपण कुठपर्यंत आलो. त्यांच्या मनातले भावना, मी काही करू शकत नाही म्हणण्यापेक्षा आपण हे तरी करूया, ते उद्देशाने इथे बाहेर आपल्याला टेरेस गार्डन करायचं डोक्यात आलं. त्या संदर्भात मी एकटा काही करू शकत नाही. मोहनजी आहेत सर, हे मोहनजी आहे, उभारा करून देणार.
त्यांची वेगळी ओळख करून देणार, त्यांची वेगळी ओळख करून देणार.
हे आसरा फाउंडेशनचे, ते म्हणले मी तुम्हाला सहायता करतो. म्हणजे एक होतं, 2 झालं, 2 ते 3 झालं, आता आपण 20-25 लोक झाले. हे जे बाहेर जे करणार आहे, तुम्ही आल्या आल्यानंतर वरती पत्र आहे का विचारले, बरोबर? मी पत्र्याचा प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं ते मी तुम्हाला बाहेर दाखवतो. कचरा द्या, मी ते पत्र्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तुमच्या घरात पण आहे, तुमच्या बिल्डिंगमध्ये पण आहे. कचरा फेकू नका, त्याला इन्सुलेटर बनवा, खाली धूप येणारच नाही. हे खाली पडलेले सगळे बॉक्सेस उचलून वरती आणले, मोहनजी स्वतः डोक्यावर उभं राहून वरती आणलेले. त्याची आता पूर्ण छत तयार करायचा विचार आहे. माझं म्हणणं एकच आहे, कुठलीही वस्तू दुरुपयोगी नाही आहे. मला त्याचा उपयोग माहिती असेल तर त्याचा उपयोगी आहे, नाहीतर ते दुरुपयोगी आहे. झाडं लावताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, जे काय प्रश्न असेल आपण बाहेर मुद्दामून ठेवलेले झाड आहेत, तिथे मुंग्या पण आहेत. मुंग्या कधी येतात, काय येतात, मुंग्या आल्या तर काय करायला पाहिजे, तुमचं घरातलं वस्तू कसं यूज करता येईल. कुंडीत लावलं तर, जमिनीत लावलं तर जमीन सदृढ आहे, स्वतःचा काळजी स्वतः घेते. आपण काहीतरी टाकलं, माझ्या मनाप्रमाणे हे केमिकल टाकूया, ते केमिकल टाकूया, माहिती नाही काय पाहिजे. 99% आपण जास्तच घालतो अतिप्रेमाने, चांगलं होईल म्हणून, पण कमी केव्हाही चांगलं असतं. जास्त प्रेम केलेली पण त्रासदायक आहे, जास्त लिबर्टी दिलं तरी प्रॉब्लेम आहे. लिमिटमध्ये केलं, थोडं खाली केलं, कमी केलं म्हणजे ते हां माझ्या काळजी घेतो, अजून पुढे येईल.
हे बोलून मी तुम्हाला फक्त 1 2 3 वस्तू रिक्वेस्ट करणार आहे, त्याच्यानंतर आपण बाहेर जाऊया. कचऱ्यापासून हे जे गार्डन बनवणार आहे, सरांनी सांगितल्याबद्दल आपल्याला सीड बॉल पण बनवायचे. माझ्याकडे पण तेवढं पैसे नाही, तुमच्याकडे पण तेवढं नाही, पण तुमच्या घरासाठी जे पाहिजे तुमच्याकडे, माझ्या घरासाठी जेवढं पाहिजे माझ्याकडे, ते सगळं एकत्रित आणून असं काहीतरी करू सोसायटीमध्ये. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही विसरले मला, मी विसरले नाही. तुमच्या घरी येऊन गेलेले director of industry health safety More, लक्षात, हां, तुमच्या घरी पण येऊन गेलेले. तुमचे योगदान फेडरेशन म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये मला 200 स्क्वेअर फीट जागा तयार करून द्यायला पाहिजे. सीड बॉल तुम्हाला बनवून देतो, त्याचा खर्च तुम्ही द्यायला पाहिजे. मी गॅरंटी लिहून देतो, त्या एरियामध्ये गार्डनमध्ये वयस्कर लोक संध्याकाळी बसतात. जसं संध्याकाळ झाले, 6 वाजले, सगळे तिकडनं पळतात का मच्छर येतात. तुम्ही करून बघा, 5-6 झाड आहेत. लेमन ग्रास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चहा पितो आपण, त्याचे देठ तुम्ही कापून तुम्ही मच्छी मटण खात असेल ना, त्याचे मसाला बनवा, जीर्ण लवकर होतो. त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि एक लावा, वर्षात एवढं मोठं होऊन जातं. म्हणजे न मरणारे झाडं तुम्ही लावता, तुमच्या स्वतःचं उपयोगी पण आहे. आणि कुठलेही झाड कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉर्ब करणारच, ऑक्सिजन देणारच. त्याच्या हाईटप्रमाणे ते कमी देते पण देत, ऑक्सिजन खिचून घेत. त्याचे ओडर जे आहे भरपूर, म्हणजे बसायला मन प्रफुल्लित आहे. दुसरी गोष्ट आहे लेव्हेंडर. मी जे झाड तुम्हाला देणार आहे, जे बनवून देणार आहे, काश्मीरमधनं सिलेक्टेड सीड्स घेऊन मी बनवणार आहे. आता हे सगळं घोटाळा चाललं नाही तर आतापर्यंत माझं झाड इथे आले असते, त्याच्याने मी बनवून देणार आहे. तिसरी गोष्ट तुळशी. मग माझे प्रश्न आहे सर, किती घरात तुळशी जगलेत नाही जगलेत? सगळ्यांचे जगलेत नाही जग. समजा कुंडीमध्ये तुम्हाला तुळशी लावायचं असेल तर अर्धा माती अर्धा रेती घ्या, कधी मरणार नाही. तुळशीचं हाईट किती असायला पाहिजे? 6 फीट. तुमच्या कुंडीमध्ये 6 फीटचं तुळशी बनवायचं असेल तर हे मिक्स करा, घाला, फक्त 2 दिवसांनी एकदा पाणी घाला, इथपर्यंत हाईट येईल आणि स्प्रेड होतील. जेव्हा जेव्हा आपण पूजा करताना काय करतो, दळ घालतो. कारण काय, दळ ते सीड्स असतात ना, ते काढून प्रसन्न करायला घालतो. कारण काय, पान नाही, हां मर्जरी, हां का घालतो?
कुठलेही झाड त्याची बिया म्हणजे त्यांची अस्तित्व निर्माण ठेवायचं, त्याच्यासाठी ते बिया बनवत असतात. माझे बिया बनले, माझे काम संपलंय की निघून चाललो. ते काढतो ना, त्याच्यानी झाड असं वाढतं, म्हणजे अजून माझं काम बाकी, अजून माझं काम बाकी, अजून माझं काम बाकी, म्हणून ते ते असं. आपलं पूर्वजांनी जे काही नियम बनवले ना त्याच्यात भरपूर अर्थ आहे, पण आपण फक्त फॉर्मॅलिटी करायला लागले. ते सोडून इकडे वळा, भरपूर काय तुम्हाला आनंद मिळेल, सॅटिस्फॅक्शन मिळेल. ह्या जन्मात काहीतरी मी उपयोग केला आणि दुसऱ्यांना पण उपयोग करून देऊ, हे आपल्याला करायचे आहे. त्या दृष्टीकोन पण सामर्थ्य. नेक्स्ट टाइम तुमच्या घरात कोणी गिफ्ट दिले, काही दिले, हे फेकू नका. पाकळे काढा, सुकवा. तुमच्या घरात झाड असेल तर तिकडे घाला, नाही असेल तर तुमच्या सोसायटीमध्ये घाला, नाही असेल तर गार्डनमध्ये जावा, तिथे घाला. ते झाड तुमच्यामुळे समृद्ध होतील. जेव्हा तुम्ही घालता, हे माझी झाड मी घातलं होतं बघ, ते एक आत्मीयता तयार होईल. ऑटोमॅटिकली तुम्ही धूळ पण साफ करायला मागे बघणार नाही. जोपर्यंत आपलं होत नाही तोपर्यंत काही नाही. हे आईकडे पण मी बघितलेले. जोपर्यंत माझा मूळ होत नाही, माझं भावना येत नाही. 99% लेडीज जोपर्यंत लग्न होत नाही घरातलं कुठलंही काम करत नाही. काहीतरी कारण सांगून पळून जातात. कारण काय, लग्न झाल्यानंतर सगळे करतात आणि व्यवस्थित करतात आणि सूक्ष्म करतात. का? चुकीचं आहे.
मातृत्व.
माझं घर आहे, ते भावनाने कचरा पण काढतील, भांडी पण धुतील, जेवण पण करतील, आणखीन काय काय ते पण सगळं करतील. का? हे माझं घर आहे. हे भावनामध्ये आपलं जीवन आहे. सगळ्या वस्तूचा उपयोग आपण करतो. माझी उपयोग काय आहे, जेव्हा भावनात्मक वस्तूनं मी कार्य केलं तर त्याचे परिणाम चांगलंच होणार आणि माझ्यामुळे कोणाला त्रास होणार. तेवढंच मी माझी मातृदेव म्हणजे पृथ्वीला मी काय करू शकतो, माझ्यामुळे काय व्हायला. मी विद्वान आहे, पण काहीतरी केमिकल घालून त्याला मारायचं नाही. कचऱ्यातून कसं करायचं, कचऱ्याचा उपयोग काय, कचरा कचरा नाही राहणार, त्याचा उपयोग कळला नाही, उपयोग कळला नाही त्रास होणार. बरं झालं आपण इकडे कॉन्फरन्स मीटिंग करतो, म्हणजे ह्याची भास तुम्हाला झालं असेल किती गरम होतं. बाहेर तर याच्यापेक्षा जास्त आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही इथे आलं तर तिथे गरमी वाटणार नाही, हे गॅरंटी लिहून देतो.
खाली पडलेले बॉक्सेस उचलून आणले, त्याचे फ्रेम बनवणार, वरती सगळं घालणार, इन्सुलेटर झालं की हीट खाली येणारच नाही. म्हणजे जे कचरा होती आता झाली माझी संरक्षण. आणि गार्डन बनवणार आहे आपण, ते सगळं बघून घेऊ. जीन्समध्ये बनवलेले वेगळे प्रकारचे झाडं, म्हणजे बॅग्स इथे आहे. रिक्वेस्ट करतो, तुम्ही यूज करता का नाही यूज करता, तुम्हाला बॅग पाहिजे की नको पाहिजे, डोनेट करा. काही लोकांना आपण देऊ शकतो. काही कॉर्पोरेट्स पण सांगितले तुम्ही बनवून दे, मी विकत घेईन. म्हणजे लँडफिलला न पोचवता आपण निसर्गाला कसं प्रोटेक्ट करता येतं, एक संधी तुम्हाला आहे. अनेक प्रकार आहे, तुमचं पण डिझाईन असेल तर ते पण धरून आहे. एस्पेशली फेडरेशनमध्ये माझी दोन रिक्वेस्ट आहे. एक, लेव्हेंडर, तुळशी आणि लेमन ग्रासची झाडं लावायला 250 स्क्वेअर फीट जागा, जास्त देत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याची तयारी करायला पाहिजे. आता एवढी ऊन आहे, बरोबर आहे की नाही? ऊन आहे की नाही भरपूर बाहेर? त्याचे फायदा कसा घ्यायचे? त्याची फायदा पण आहे. काय फायदा असू शकतो सर? उन्हाची फायदा, हां, उन्हाची फायदा सोलार, ते परत इन्स्ट्रुमेंट सगळे आहेत,
आमच्या गावी बऱ्याच भाज्या सुकवतात, उन्हामध्ये भाज्या सुकवतात, पावडर बनवतात त्याच्या हल्ली.
ते ॲप्लिकेशन झाली. व्हिटॅमिन ई नाही, डी म्हणू शकतो पण ई नाही आहे. आता मी तुम्हाला सांगू, शेतकरी कोणी आहे, नांगरतात, नांगरल्यामुळे काय होतं, जमीन खुलं होतं, हे तापमान आणि त्याच्यात असलेले बॅक्टेरिया व्हायरस सगळे मरून जातात. असंच नांगरत नाही, त्याचे कारण आहे फक्त खुल्ला करायचा नाही आहे, त्याच्यात असलेले किडे मकोडे जे काय जमा होतात ते मरून जातात, त्याच्यानंतर आपण बिया घालू शकतो. म्हणून तुम्हाला जे 250-200 जे स्क्वेअर फीट जागा देतात तुम्ही, ते ते खोदून घ्या. मी तुम्हाला काहीतरी वस्तू देईन, निसर्गाने बनवलेले वेस्ट वस्तू, नीमखली, कॅस्टर खली, जे तेल काढून ते फेकून देतात, त्याची आपण काय म्हणतात न्यूट्रिशन्स बनवतो. ते तिथे घाला, तिथे कधीही किडे होणार नाही. आणि ऑटोमॅटिकली झाड वाढत असल्यामुळे सोसायटी 2 वर्षानंतर सुगंध आणि मच्छररहित तुम्ही राहू शकता. DDT लावा, काय ओडोमॉस लावा, त्याच्याने फक्त तात्पुरतिक तुम्हाला काहीतरी समाधान मिळू शकतं. हे परमनंट सोल्युशन आहे. म्हणून ह्या प्रोग्रामचे नाव काय ठेवलेले, एम्ब्रेस नेचर्स प्रोटेक्शन.
निसर्गामध्ये सगळ्यांची उपयुक्तता आहे, पण आपल्याला जाणीव नाही. जे ते काय देऊ शकतो ना, कुठल्याही पैशाने तुम्ही आणू शकत नाही. आणलं तरी त्याचे साईड इफेक्ट्स जास्त आहेत. ते आपण एक एक करून तिथे बघून घेऊया. अजून काही तुमचा प्रश्न ह्याच्यावरती असेल तर तुम्ही विचारू शकता, मी तुमचे उत्तर देईन, नंतर पुढे जाईल. आणि कोण पुढाकार घेऊन, एस्पेशली अगस्टिन, एक स्पेशल रिक्वेस्ट है. आज है मे 11, ये इसी संकल्पना चालू करते कब किया आपने? अक्षय तृतीया. एक हिंदू संस्कृति में एक मुहूर्त बोलते हैं, क्यों बोलते हैं पूछे तो बाद में प्रॉब्लम होएगा, अभी नहीं पूछूंगा मैं. आज क्या है? Mother's day. हर साल मदर्स डे कब मनाते हैं? हाँ,
Second Sunday of May.
Second Sunday of May is celebrated as Mother's Day. कोणी चालू केले? अना. 1914 त्यांनी एक संकल्पना ठेवली, 1917ला ह्याची सुरुवात झाली. फक्त पार्टिसिपेट नाही, त्याच्या पाठीमागं काय ते खूप इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन आहे. हे करण्याचं कारण काय? त्याच्यानंतर पुढे काय आहे? इंटरनॅशनल फॅमिली डेज कधी आहे? इंटरनॅशनल फॅमिली डेज कधी आहे? You are right. कुठे गेला आपलं गुरुप्रीत?
Gurupreet गेला.
ते बॅग दे ना,
काय करू?
ते बॅग दे. कलरफुल, कलरफुल.
ठीक आहे.
हां, International Family Day is celebrated on 15th May. You can take this opportunity. You can also take in society में एक कार्यक्रम, how family can contribute to the environment. ते करणार, हे करणार, हे करणार नाही करण्यापेक्षा तुम्ही त्यांना एकत्रित केले, पण पैशाची अपेक्षा माझ्याकडनं ठेवू नका, मी काय करू शकत नाही, माझ्याकडे पैसे नाही आहे. आणि आपलं नाव?
अनुपमा गुंडे.
बरोबर उत्तर दिल्याबद्दल तुम्हाला एक
One of the most sincere journalist.
हे जे झाड आहे ना, त्याला काय म्हणतात? Stem germination. हे ब्रेझिल वूड, लकी बांबू म्हणतात त्याला. लकी म्हणजे जे वस्तू असं वाढतं ते लकी असतो, असं जो वाढतो कामाचं नाही. ह्याची ब्रँचेस केवढे निघतील ना तेवढे तुमचं लक वाढणार, पण ते काळजी घेतलं तर. शेवटी तुमचं लक कुठे आहे? तुमच्या काळजीमध्ये. हे तुम्ही पाण्यामध्ये ठेवा, हे झाडं आसाममध्ये हे मिळतात झाड. मी घरी आणले, त्यांना कापले, जर्मिनेशन केले. आत्तापर्यंत 3-3.5 हजार लोकांना कधी लक विकत आणायचं नाही, मी म्हणून गिफ्ट देत असतो. हे माझी एक प्रोग्राम.